नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरगमधील संबंधित खोकीधारकांचा प्रश्न गंभीर. सध्या मिरज ते बेळंकी 118 कोटी मंजूर असलेल्या हॅम रस्त्याचे काम जोरात चालू आहे. मुख्य डांबरीच्या मध्यापासून दोन्ही बाजूस 7 मीटर असे रुंदीकरण आहे. परंतु आरग तालुका मिरज येथील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेलगत असणाऱ्या 20 ते 22 खोकीधारकांचा रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनत आहे. सदर खोकी होणाऱ्या रस्त्यास अडथळा ठरत असून बांधकाम विभाग व ग्रामपंचायत आरग यांच्याकडून खोकीधारकांना नोटीस बजावण्यात आली आहे. सदर खोकी 10 ते 12 वर्षे लहान मोठे व्यावसायिक ग्रामपंचायत कर भरून वापरत होते, परंतु सध्या या सर्वांना रोजीरोटीच्या प्रश्नांना सामोरे जावे लागणार आहे. यासाठी ग्रामपंचायतीने लक्ष देऊन सर्व खोकीधारकांना पर्यायी जागा देऊन पुनर्वसन करावे, अशी खोकीधारकाकडून मागणी होत आहे.
आपलं मिरज ते बेळंकी कॉन्क्रीटीकरणचं काम चालू आहे. मोठा हायवे होणार आहे. आरगीतील जे गाडीधारक आहेत त्यांची गाडी स्वतः काढून घ्यायला ग्रामपंचायतीने नोटीस दिलेली आहे. ते आम्ही काढून घेतोच. तरी आमचा परपंच या गाड्याच्या जीवावर आहे, दुकानच्या जीवावर आहे. ग्रामपंचायतनं आम्हाला पर्यायी जागेची व्यवस्था करावी आणि आम्हाला दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून जागा उपलब्ध करून द्यावी, ही आमची कळकळीची विनंती आहे. आमचा पोट परपंच सगळा या दुकानच्या जीवावर आहे.